चिंकुडा असं मी क्वालिटीचा वगैरे विषय काढत असते, प्राण्यांची क्वालिटी असणे गरजेचं आहे. तर काही ना असं पण वाटेल की आपण क्वालिटीची माद्या वगैरे आणून मग त्यांना हे करावं, क्वालिटीचा व्यवसाय. तर कसं आहे ना, क्वालिटी हा भले तुमच्या मग माद्या कशाही असल्या ना तरी चालतंय. तरी आता काय काय लोकांच्या बघा माद्या बॉडीने वगैरे खराब असतात, तर त्यांनाही क्वालिटी करता येतो आणि त्यांची होणारी जनरेशन आहे तीही क्वालिटी करता येते. असं नाही की क्वालिटीच आणा. आता क्वालिटी जरी आणायला गेला तरी सर्वात महाग भेटणार. मग आपल्या ज्या मेंढ्या आहेत ना त्यांनाच रिकवर करायचं आहे, त्यांचाच बॉडी स्ट्रक्चर जो आहे तो आपल्याला क्वालिटी करायचा आहे. त्याच्यासाठी नियोजन असणं गरजेचं आहे. नियोजन बोलला तर चारा जो आहे आपला मक्याचा मुरघास, हा मक्याचा मुरघास जो आहे ना तो सर्वात भारी आहे. तसंच तो सुका चारा आपला नियोजन व्यवस्थित असणं पाहिजे, चैन तुटली नाही पाहिजे. आणि तसं बघायला गेलात तर गाभण काळामध्ये आता ही जी आपण गाभण इथं मेंढ्या ठेवलेल्या आहेत ह्यांना का तर सेपरेटली ह्यांचं व्यवस्थित ह्यांना चारा नियोजन वगैरे ह्यांचं व्यवस्थित भेटावा. मी प्रत्येक टायमाला सांगते की गाभण मेंढीला सतत पुढ्यात चारा पाहिजे. तर असं झालं चारा वगैरे तर आता बघू शकता हे आमचं चिंकुड आहे. परत तसं बघायला गेलं तर ही ज्या तीन आम्ही ठेवलेल्या आहेत ना ही मात्र क्वालिटी आहे. तसंच आपला भीमा, भीमा काय कमी क्वालिटीचा आहे का? आपला भीमा सुद्धा क्वालिटीचा होता. मग ह्यासाठीच सांगते की आपली जी ही येणारी जनरेशन आहे ती क्वालिटी करायसाठी आपल्याला मात्र क्वालिटी आणायची नाहीये, तर क्वालिटी बनवायचं आहे आणि बनवणं आपल्या हातात आहे. असं नाही की ती विकत आणू, तर बनवतो आपण क्वालिटी. आणि क्वालिटी बनवायचं तर मात्र आपला जो नियोजन आहे तो परफेक्ट पाहिजे. मग आपली ही जी पिल्लं आहेत ती नक्कीच अशी क्वालिटी बनणार. आता काही लोकांना असं वाटतं इथे येतं की कसं हे असं बनवता येतं का, तर काय आहे ना बनवता येतं. आता ही जी माझी आहेत बघू शकता क्वालिटीची पण आहेत आणि अतरंगी पण आहेत. आता हे जे माझ्या ह्या जी मी कोकरं ठेवलेली आहेत ही 4 महिन्याची आता पुढची झालेली आहेत. आणि एक आहे की क्वालिटी आपण बनवू शकतो. आता हे जे आहेत मी मला घरात मला पण माहिती की जे माझ्या पहिल्या मेंढ्या आहेत ना त्या क्वालिटी नाही आहेत, पण ह्याच्यावर उपाय काय तर मला माझी जी येणारी पुढची आता ह्यांची जी पिल्लांची जनरेशन आहे ही क्वालिटी करायची होती. ह्यासाठी मग मी काय केलंय, चारा नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. गाभण काळात त्यांची काळजी घ्यायचं ठरवलंय आणि त्या वेळेपासनं जसा प्रयोग केलाय ना हा त्या वेळेपासनं माझ्याकडे ही क्वालिटी व्हायला लागले. आणि जरी समजा तुम्ही बाहेरनं माझ्या क्वालिटीच्या वगैरे घेतलात ना आणि नंतर मात्र तुमचा चारा नियोजन बिघडलं तर ती जी ही पिल्लं क्वालिटी होणार नाही, ती जी क्वालिटी तुम्ही आणली ना ती सुद्धा क्वालिटी राहणार नाहीये. मग ह्याच्यासाठी एकमेव उपाय काय, तो आपला चारा नियोजन.
आता ही माझी गौरीच बघा. आता हे गौरीला बघून ना हिचा जो बॉडी स्ट्रक्चर वगैरे आहे हे बघून काही लोकांना आश्चर्य होतं की एवढा पोट, हिची बॉडी वगैरे. तर ह्याच्यात हिच्या पोटात 3 पिल्लं तर आहेतच. ती 3 पिल्लं झाल्यावर सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. काही ना असं वाटेल की तिची जी पिल्लं असतील ती अशी कमजोर वगैरे असते, तर कमजोर नाही, तिची पिल्लं सुद्धा क्वालिटी असतात. आणि तसंच आपण ह्या जी आता 3 पिल्लं आहेत हिला म्हणजे चाऱ्याची गरज खूप जास्त आहे, कारण की ती जास्त चारा स्टोरेज करू शकत नाही. यासाठी गौरीसाठी पण स्पेशल म्हणजे चारा हा व्यवस्थित असणंच पाहिजे गाभण मेंढ्यांच्या पुढ्यात. म्हणजे ती आता ही काय करते, जेवढं पाहिजे तेवढं खाते, रवत करते आणि पुन्हा भूक लागली की मात्र पुन्हा खायला ती उभी राहते. कारण की का ती डायजेस्ट पण होते ना तिचं जे खाल्लेलं आहे, आणि तिला माहिती की चारा आहे आपल्या इथं, म्हणजे आपण व्यवस्थित खाल्लं पाहिजे. जसं म्हणजे भूक लागेल तसं तिला माहिती की आपल्याला भेटणार आहे चारा. मग असं नियोजन असणं गरजेचं आहे. आता ह्या बघू शकता, ह्या ज्या आहेत ह्या भीमासारख्या, सेम भीमासारख्या आहेत, उड्या वगैरे मारणं वगैरे, आणि क्वालिटीला पण आपली व्यवस्थित आहेत. आणि ह्या ज्या आहेत ना, तर पलीकडे जो मेंढा आहे ना आपला, त्याच्याच हे जनरेशन आहे. आणि कधी पण आता काही ना असं वाटतं की मेलला खुराक द्या म्हणजे जी येणारी जनरेशन आहे ती क्वालिटी होते, तर तसं नाही आहे. आपल्याला काय करायचं आहे, मेंढ्यांना खुराक द्यायचा आहे. आणि मेंढ्यांना खुराक दिला तर तुमची पिल्लं येणारी आहे ती जनरेशन चांगली असणार आहे क्वालिटीची. आता त्या मेलला तुम्हाला दाखवते, फक्त चाऱ्या नियोजनवर आहे आणि कसा पण आहे, म्हणजे जो दिसतोय त्याचं दिसणं वगैरे रूप वगैरे कोणाला वाटत नाही की तो फक्त चाऱ्यावर आहे. सर्वांना वाटतं की त्याला खुराक वगैरे देतो का. आता प्रत्यक्षात मी दाखवते तुम्हाला. हा जो आपला राणा आहे हा तासगावला जाणार आहे. आणि त्या शेतकऱ्यांनी असं विचारलं की ह्याचे तुम्ही किती पैसे देणार, एक महिना आपल्या तिकडे राहणार आहे तो. तर कसं आहे, आपण हे सर्व जे नियोजन करतोय ते शेतकऱ्यांसाठीच आहे, त्यामुळे पैसे वगैरे असं काही आपल्याला गरज नाहीये. फक्त ह्या जो राणा आहे आपला नेता आहे त्या रानाची तुम्ही व्यवस्थित काळजी घ्या आणि त्याच्यासोबतच त्याची काळजी घ्याच तुम्ही चारा नियोजन वगैरे करून, पण त्याच्यासोबतच सर्वात मोठं म्हणजे तुमची स्वतःची काळजी घ्या त्याच्यापासनं. आता हा जो दिसतोय बघू शकता, हा फक्त चाऱ्यावर आहे, ह्याला खुराक वगैरे द्यायचं नाहीये, तुम्ही सुद्धा आम्ही सुद्धा देत नाही. आता हा माझ्या हाताला दाबतोय. आता तुम्हाला एक महत्वाची गोष्ट म्हणजे आता ह्याला पूर्ण बघू शकता आणि ह्याचा जो राग आहे, स्वतःची काळजी घ्या ह्यासाठी सांगते की ह्याचा जो राग आहे, माझा शेड लोखंडाचा आहे, जो तो येतो तो बघतो प्रत्यक्षात माझा शेड लोखंडाचा आहे. त्यामुळे हा जो बघा इथनं हा तोडलेला आहे त्यानं, त्याला काय मनात आलं कसं मनात आलं आपल्याला काहीही माहीत नाही, पण त्याने काय केलंय, मागे गेला आणि जी जोरात धडक दिली ती इथली वेल्डिंग पूर्ण तुटून गेली. हे पूर्ण असं ओपन झालेलं होतं आणि पूर्ण बाहेर आलेलं आहे. विचार करा, लोखंडाला तो तोडू शकतो, लोखंडाचं जर तुम्ही काय बनवलं असेल शेडबीड तिथंही तोडतोय. मग त्यापेक्षा काय करायचंय आपल्याला, हे सांगते कशासाठी माहितीये, स्वतःची त्या ह्याच्यानं आवडीनं म्हणजे तुम्ही स्वतःची तेवढी काळजी घ्याल यासाठी सांगते, लोखंड तोडतोय त्यामुळे स्वतःची खूप खूप काळजी घ्या. आणि ह्याला आमच्या जो तासगावला जाणार आहे तिथल्या दादांना सांगते की आमच्या मेलची पण तसं काळजी घ्या, कारण की आम्ही तुमच्याकडे तो एक महिना सोपवत आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी पैशाचा माझ्याकडनं नेतेविली तर नाही विचार करायचा, कारण की मेल हा आपण जेव्हा पण देतो त्यावेळेला पैसे वगैरे घेत नसतो. आणि ते तासगावचे जे दादा आहेत ते विचारत होते की मेल वगैरे आम्हाला कुठे भेटेल, तर कसं आहे ना, आपला हा मेल फ्री आहे आता, त्यामुळे सांगितलेला एक महिना हा मेल तुम्ही घेऊन जा. आणि तसंच आपला जो रामा आहे तो आहे हुमगावला, तोही असंच गेलेला आहे पाहुणा, तो पण येणार आपला परत. आणि भीमा तर आपण सत्तारभाईंना देऊन टाकलेला आहे. त्यामुळे आपण हा शेतकरी जो आहोत ते शेतकरी असंच प्रत्येक शेतकऱ्याला मदत करतो. आणि माझे जे प्रत्येक जे ग्रुपमध्ये शेतकरी आहेत तेही असेच मदत करत राहणार. आणि जेव्हा पण आता आपण असे प्राणी सांभाळतोय, खूप आवड आहे ह्या प्राण्यांची, पण त्याच्यासोबत आपण शेड वगैरे बांधतोय. आता शेड बांधताना अनेक एक आपल्याला ह्यांनी शिकवलेली गोष्ट आहे. विचार करा, मी सांगते ना, मेंढी पालनात आपल्याला ह्या मेंढरं वगैरे शिकवत असतात. तसंच आता ह्या मेलने काय शिकवलंय की तुमचा जो शेड आहे तो हलका झालेला आहे, त्याच्यापेक्षा डबल क्वालिटीचा, डबल चांगले लोखंडाचा तुम्ही शेड बनवा, हे त्याने आता आम्हाला शिकवलंय. त्यामुळे आता जो आपण एक्स्ट्राचा पार्ट बनवणार आहोत आता असा एवढाच, तो मात्र अजून चांगला लोखंड घेणार आहोत आणि चांगल्या लोखंडात बनवणार आहेत, कारण की असे मेल मात्र ठेवते वेळी ही काळजी घ्यायची आणि स्वतःची पण काळजी घ्यायची.